Satark police times news.
करंजाडेमध्ये दिवसेंदिवस रात्रीच्या वेळी घरपोळी होण्याचे प्रमाण वाढत असतानाच काल दिनांक 12 सप्टेंबर रोजी सेक्टर 3 व सेक्टर 4 या दोन ठिकाणी घरफोडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यात त्यांना अपयश आले. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना करंजाडे शहरातर्फे पनवेल पोलीस ठाणे या ठिकाणी पत्र व्यवहार करण्यात आला व मनसेने मागणी केली आहे की रात्रीच्या वेळी करंजाडे शहरांमध्ये पोलिसांची गस्त वाढण्यात यावी व सेक्टर 5 येथील पोलीस चौकी या ठिकाणी पूर्ण रात्र कमीत कमी 2 पोलीस अधिकारी उपस्थित असावे. त्यावेळी करंजाडी शहर अध्यक्ष श्री सिद्धेश विजय पावले, शहर उपाध्यक्ष प्रतीक जाधव, महाराष्ट्र सैनिक प्रथमेश मालुसरे, सुशांत उमते व इतर उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सिद्धेश पावले, करंजाडे शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तालुका पनवेल. आपण उभे आहोत आता पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी. त्याचं कारणही त्या प्रकारचंच आहे. काल रात्री करंजाडेमध्ये सेक्टर 4 या ठिकाणी 4 इसमांकडून चोरी करण्याचा प्रयत्न झाला, पण
छत्री घेऊन आलो. चार आहेत. तेव्हा त्यांनी मास्क घातलाय.
वॉचमॅन जो जागा होता किंवा त्याच्या सतर्कतेमुळे चोरीचा प्रयत्न उधळून लावला.
ते पर्पजली वुडन मास्क घालतात.
तशा प्रकारचे व्हिडिओज आपल्याला CCTVमध्ये आम्हाला मिळालेले आहेत. त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी वारंवार करंजाडेमध्ये चोरीचं प्रमाण वाढले त्याबद्दल उपाययोजना काय करता येतील त्याबद्दलची चर्चा करण्यात आली व आमच्याकडून सुद्धा मनसेकडून ह्यापुढे काय करता येईल त्याबद्दलची सूचनाही करण्यात आली. त्याप्रकारे पोलिसांकडून सकारात्मक उत्तरं मिळालेली आहे, प्रतिसाद मिळालेला आहे. लवकरच त्याबद्दल आमची मागणी अशी होती की करंजाडेमध्ये रात्रीची गस्त जी पोलिसांची घातली जाते ती त्याचं प्रमाण वाढलं जावं. त्याचप्रमाणे सेक्टर 5 येथे बीट जे आहे त्या ठिकाणी संपूर्ण रात्र 2 पोलीस अधिकारी उपस्थित राहावे, जेणेकरून ऐन मोक्याच्या टायमाला पोलिसांची उपस्थिती राहील. आम्ही अनेक वेळेला बघत असतो, आम्ही स्वतः अनेक चोरांना पकडून दिलेलं आहे. बऱ्याच वेळेला चोरीच्या घटना वाढत आहेत. त्याप्रमाणे 2-3 महिन्या अगोदरसुद्धा ह्याच गोष्टी घडल्या होत्या. आता काल रात्रीसुद्धा ह्याच प्रयत्न झाला आहे. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी आपण इथे अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.